बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देशामध्ये हळदीच्या बाजारभावामध्ये जी हेराफेरी झालेली आहे त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, देशाला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष पूर्ण झाले आहेत. कालच 15 ऑगस्ट झालेला आहे. तर जोपर्यंत आपण पिकवलेल्या मालाला, शेतकऱ्याने पिकवलेल्या मालाला भाव ठेवणं आपल्या हातात नाही, तोपर्यंत शेतकरी त्याला सुजलाम सुफलाम होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, देशाच्या हळदीच्या बाजारामध्ये, वायदे बाजारामध्ये हेराफेरी झालेली आहे. त्याविषयी एक आपण सविस्तर असं अपडेट पुढच्या 3 ते 4 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. जास्तीत जास्त चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, आपण जर विचार केला तर आपण आपली हळद आहे NCDEXमध्ये. NCDEXमध्ये म्हणजे डब्यामध्ये आपण म्हणतो. बरेच शेतकरी म्हणतात आज डब्बा काय निघाला बघा. तर शेतकरी बांधवांनो, डब्यामध्ये जर हळद 13,000 रुपये जर असेल तर वसमत मार्केट असो, कोणतेही मार्केट असो, नांदेड असो, सांगली असो, हिंगोली असो, यवतमाळ असो, वाशिम असो, निजामाबाद असो, तर या मार्केटमध्ये हळद विकत असते सरासरी 12,000 रुपयापर्यंत, 11, 12, 12.5, 13, एखादा माल 13,000 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, 2023 पासून जर आपण विचार केला तर हळदीचे बाजारभाव जसे वाढायला सुरू झाले, 23-24 हळदीला चांगला हे हळदीचे बिग हळदीला सोन्याचा भाव या 2 वर्षामध्ये मिळाला. आणि तिथून जर बघितलं तर आपण 25 चालू आहे या सीझनमध्ये सुद्धा जर बघितलं तर आपण हळदीचा बाजारभाव चांगल्या प्रकारचा म्हणजे 14 ते 15,000 रुपयापर्यंत सीझनमध्ये सुद्धा हळद विकली. आता बाजारभाव 2 ते 3 महिने झाले लगातारच कमी होत येत आहे. तर देशाच्या हळदीच्या बाजारभावामध्ये तफावत झालेली आहे. NCDEXमध्ये काही दलालाच्या माध्यमातून तिथल्या अधिकाऱ्याला धरून, आता इथला जर दलालाच्या माध्यमातून तिथल्या NCDEXच्या अधिकाऱ्याला धरून तिथं निव्वळ खराब माल जो आसाम साईडला पिकतो तो म्हणजे 40 ते 50 रुपये किलोचा माल त्या NCDEXमध्ये लावला आहे. म्हणजे आपल्या इकडच्या जर शेतकऱ्यांना जर आपण आपल्या मराठवाड्यातला वसमत असो, हिंगोली असो, नांदेड असो, तो आपला आमचं वसमत, तर आपल्या जो आपण जो माल पिकवतो आणि आपली जे माल पूर्णपणे हे झालेलं आपले कट्टे भरल्यानंतर आपली हळद हे केल्यानंतर आपलं ढोल केल्यानंतर पॉलिश केल्यानंतर जे खाली पडते म्हणजे चुरी म्हणतो आपण त्याला, ती चुरी त्या आपल्या NCDEXमध्ये लावलेली. आता जिथं 13,000चा भाव तिथं 10,000ची जर चोरी लावली तर 10,000चा माल जर लावला, आसामसारखा माल लावला तर शेतकरी बांधवांच्या हळदीला आता बरेच सारे शेतकरी बांधवांच्या हळदी अद्यापही विकायच्या राहिल्यात, त्या हळदीला कुठून भाव मिळणार? आता उदाहरण जर धरा आपण आपलं सोयाबीन आहे, आपलं सोयाबीन आहे टनटन वाळलेलं ना, आपण तिथं 15 ते 20 मावचरचं सोयाबीन जर आपलं सॅम्पल जर गेलं तर आपल्या सोयाबीनला साहजिकच कमी भाव लागणार ना. सध्या 5,000 जर 47-48 जर सोयाबीन विकायचं असेल आणि ओलं सोयाबीन जर आपलं मावचर जर तपासायला गेलं तर तिथं साहजिकच आपल्याला 4,000 रुपयाचा भाव लागू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, त्या NCDEXमध्ये जर हळद चांगल्या दर्जाची, चांगल्या क्वालिटीची जर हळद आपल्या मराठवाड्याची वसमतची जर चांगल्या क्वालिटीची जर आपण एक नंबर एकचं ग्रेड म्हणजे नंबर एकचे माल जर आपण स्वतः पिकवतो, हळदीला जर खर्च बघता लागवड झाली तेव्हापासून ते काढणीपर्यंत हळदीला खर्च येऊ शकतो. एकरी 1 लाखाच्या वर हळदीला खर्च आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर आपण माल पिकून आपल्या जर विकायचं जर हातात नसेल तर शेतकरी बांधव कधी सुजलाम सुफलाम होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, 13,000 रुपयाची जर हळद तिथं NCDEXमध्ये जर 13,000 रुपये डब्बा असेल तर आपली हळद 12,000 रुपयापर्यंत विकू शकते. तर तिथं जर हळद 10,000 रुपये जर लावली तर आपल्या हळदीला कुठून भाव येणार? तर शेतकरी बांधवांनो, काही दलालाच्या माध्यमातून, काही व्यापाऱ्याच्या माध्यमातून इथून ट्रान्सफर केलेला माल, जिथं दलाल म्हणजे आपण वसमतला जो माल विकतो तो इथले व्यापारी घेतात आणि तिथल्या माध्यमातून ते दलालाला पाठवतात आणि दलाल बाहेर देशात पाठवतात. तर दलालाच्या माध्यमातून निजामाबादचे असेल, मराठवाड्यातले काही दलाल असतील, यांच्या माध्यमातून तिथल्या अधिकाऱ्याला धरून NCDEXमध्ये निव्वळ खराब माल लावलेला आहे आणि त्या खराब मालामुळे वसमत मार्केट असो किंवा कोणतेही मार्केट असो, तिथं हळदीचे बाजारभाव घसरत येत आहेत, हळदीचे बाजारभाव वाढत नाहीत. आता जर विचार केला तर आपण सोमवाराला डबा पुन्हा मायनस करतात, डबा मायनस होतो, म्हणजे NCDEX म्हणजे हे शेअर मार्केट आहे, तर याच्यात मायनस प्लस होत राहते. त्याच्यामध्ये शेतकरी बांधव इथं पूर्णपणे शेतकरी बांधवांचा घाटा आहे. तर NCDEXमध्ये आपली हळद असल्यामुळं आपल्याला हळदीला योग्य म्हणजे एक हमी भाव नाही, ते कमी रमी कमी रमी भाव होत राहतात. त्यामुळे शेतकरी बांधवांना हळद मागच्या 2-3 महिन्यापासून जर बघितलं तर भाव तिचे कमीच आहेत, वाढत नाहीत. तर 13,000 रुपयाची जर तिथं हळद 10,000 रुपयाची जर तिथं लावलेली असेल तर हळदीचे बाजारभाव कुठून वाढतील? कारण का आपण जर विचार केला तर शेतकरी बांधवांनी जसं शेतात आपण पिकवतो, तरुण शेतकरी बांधवांना एक माझी नम्र विनंती, आपण जसं शेतात जसं आपण हळद पिकवतो तसंच आपण मार्केटवर सुद्धा लक्ष देणं मोठ्या प्रमाणात गरजेचं आहे. कारण की असं जर होत असेल दलालाच्या माध्यमातून, अधिकाऱ्याच्या माध्यमातून, तर आपण पिकून काय फायदा? एवढी मेहनत करून शेतकऱ्यांचे लेकरं बाळं दिवस रात्र उन्हामध्ये जर आपण उन्हाळ्यामध्ये जर बघितलं तर आपण हळद काढताच्या सीझनला मोठ्या प्रमाणात पावसानं सुद्धा सतवलेलं होतं. त्या हळद तर शेतकरी बांधवांनो, हे मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांना मेहनत असते. आपण तरुण शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती, आपण मार्केटवर सुद्धा लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जोपर्यंत राज्य सरकार, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान असतील, यांना विनंती आहे की आपण NCDEXमध्ये जे अधिकाऱ्यांनी हेराफेरी केलेली आहे त्यांना कठोर कारवाई करण्यात यावी. तिथं चांगल्या दर्जाचा, चांगल्या क्वालिटीचा माल लावण्यात यावा. कारण की जो आमच्या मराठवाडा असेल, आमचं वसमत असेल, हिंगोली असेल, नांदेडचा काय भाग असेल, या भागातील शेतकरी बांधवांना हळदीचे चांगले पैसे व्हावे यासाठी आपण मोठ्या लवकरात लवकर दखल घेण्यात यावी आणि या अधिकाऱ्याची लवकरात लवकर बदली करण्यात यावी. कारण की मोठ्या प्रमाणात तिथे खराब माल लावलेला आहे, त्या मालाचे आपण व्हिडिओ फोटोसुद्धा आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण पिकून आपल्या मालाला जर योग्य भाव लागत नसेल, देशाला आज स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे पूर्ण झालेत, इथला शेतकरी अद्यापही, इथल्या देशाचा विकास अद्यापही झालेला नाही. कारण की इथं अशा प्रकारचे काळा बाजार जर होत असेल तर कुठून सुजलाम सुफलाम हा देश होणार. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात NCDEXमध्ये हेराफेरी झाली, त्यामुळं सांगली असेल, वसमत असेल, अन्य मार्केट असतील, हे जोपर्यंत या अधिकाऱ्याची बदली होत नाही, जोपर्यंत यावर तोडगा निघत नाही, तोपर्यंत मार्केट पूर्णपणे बंद आहे, अशी सूचनासुद्धा काल सांगली मार्केट असेल, वसमत मार्केट असेल, इथून जाहीरसुद्धा करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, मोठ्या प्रमाणात इथं हेराफेरी झालेली आहे. आपण चांगल्या क्वालिटीचा माल पिकवतो, चांगल्या क्वालिटी दर्जाची आपण वसमत मार्केटमध्ये हळद विकास आणतो. वसमत तालुक्यातले पूर्ण शेतकरी जर आपण वसमत तालुक्यातले शेतकरी जर बघितलं तर आपण एक नंबरची हळद म्हणजे सांगली असेल किंवा निजामाबाद असेल, या मालाला टक्कर देणारी हळद आमच्या वसमत तालुक्यामध्ये पिकते. तर शेतकरी बांधवांनो, या तरुण शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती, आपण जशी शेताकडे जास्त लक्ष देतो, हळदीकडे जास्त लक्ष देतो, तसंच आपण मार्केटवर सुद्धा आपला एक डोळा असणं गरजेचं आहे. मार्केटवर सुद्धा लक्ष देणं मोठ्या प्रमाणात गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, यावर लवकरच कारवाई होईल. काल जर आपण बघितलं तर बाळासाहेब हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष नामदार हेमंत पाटील यांनी सुद्धा वसमतचे व्यापारी यांच्यासोबत एक बैठक घेतली. लवकर या मुख्यमंत्र्यांना भेटून, कृषी मंत्र्यांना भेटून यावर एक कारवाई केली जाईल, तोपर्यंत मार्केट बंद राहील अशा सूचनासुद्धा सांगलेल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केट, सॉरी, NCDEXमध्ये आपली हळद आहे, त्या NCDEXमध्ये झालेली हेराफेरी, त्याबद्दल एक सविस्तर असं अपडेट आपण काही दलालाच्या माध्यमातून हेराफेरी केलेली त्याविषयी आपण सविस्तर असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.